मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गंगोती तालुका मान कुकुडवाड जिल्हा परिषद गट येथे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्या शुभ हस्ते खासदार नितीन काका पाटील यांच्या खासदार निधीतून मंजूर झालेल्या गंगोती गावाच्या रस्ता सुधारणा कामाचे उद्घाटन करण्यात आले. या कामासाठी एकूण दहा लाख रुपये निधी मंजूर झाला असून त्यामुळे गावातील अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती आणि वाहतूक सुविधा अधिक सुकर होणार आहे. याचवेळी अनिल भाऊ देसाई यांनी स्वखर्चातून गंगोती गावासाठी सिमेंट बाकड्यांची भेट देत ग्रामस्थांच्या सार्वजनिक सोसायटींसाठी मोलाची भर घातली. विकासासोबतच सामाजिक बांधिलकी जपण्याचा आदर्श त्यांनी या निमित्ताने दाखवला. उद्घाटनानंतर अनिल भाऊ देसाई यांनी जिल्हा परिषद शाळेस भेट देऊन शैक्षणिक सुविधांचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांनी शिक्षणाच्या दर्जात्मक उन्नतीसाठी सहकार्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमास गंगोती गावातील मोठ्या संख्येने ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनीच रस्ता सुधारणा आणि सार्वजनिक सुविधांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करत लोकप्रतिनिधींप्रती आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.